जर तुम्हाला अमाऊंट, प्रिन्सिपल, व्याज, कंपाऊंड इंटरेस्ट समजत नसन तर लोकायला सांगताना दोन एकर वावर कमी सांगायचं. किती सांगायचं? दोन एकर कमी. बारा असेल तर दहा सांगायचं, दहा असेल तर आठ सांगायचं. कारण ते दोन एकर कशात जाणार आहे? व्याजात. कारण व्याज शिकलोच नाही न बाबा. लग्नासाठी लोक दहा लाख रुपये आणतात, लग्नातून पैसे वापस नसतात येत. मंडपवाला नेतो दोन लाख, बँडवाला साठ हजार, मेकअपवाली पंधरा हजार, फोटोग्राफर तीस हजार, आचारी नेतो पन्नास हजार, आणि बस. आणि मग शेवटी राहतो तू आणि तो व्याज. बस भरत आयुष्यभर. त्याच्यामुळे ते दोन एकर शिल्लक ठेवायचं. आणि ते जर शिल्लक राहत असेल तर थोडा अभ्यास करायचा. अभ्यास हा जीवनाचा परिपूर्ण विकास करतो. काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे अभ्यास शिकवतो मित्र. नाही तर दोन एकर काय म्हणायचं आम्हाला? नाहीच, कमीच आहे. तेवढी किंमत तुम्हाला त्या हे चॅप्टर न शिकल्याची भोगावं लागेल.